एला मीटिंग वाळा हेता, एला काँग्रेस वाळा हेता, एला राष्ट्रवादी वाळा हेता, याम वाटा गया एकोपा नाही, यामुळे फावीद आहे. ही तेढ निर्माण कोना ओ डाव हे या सरकारा यापासून सावध येणार. या कार्यक्रमा ओज उद्देश आहे बहान बोही की आपण राजकारण बेंद्या पुरता धर्म आपे वैयक्तिक बाब, पण समाज म्हणून आदिवासी म्हणून बठाण जर एकजूट रोया एकजूट ठेवी तर येणारा देहा आपे हाटी हे, नाही एकजूट आपा विहिराया तर या दिहे कधी आपा हातामाने निघी जाय बोरस नाही ना. सरकार आपे बाजू तुम्हा आगतार तो पुढारी तो वाचाडी ओ पुढारी तो वाचाडी तो म ई तो वाचाडी कादो वाचाडा आपण तयारी नाही. अख्खा या ज्या भांडवलदार आहेत या भांडवलदार हा आपे या जमिनीवर डोळो हे येणारा ध्यान या अख्खे जमिनी आपावर पेसकुनर आहे. आपाले का वाटा आम्हाला प्रमाणपत्र मिळी गया, आबा राजा बनी गया. प्रिय बहन बोही राजा मा बना हा आज प्रमाणपत्र वाहल सुद्धा जमिनी पेसकुना काम सुरू जायला आहे. सातबारा प्रश्न आता तो सातबारा आम्ही मिटाडीत देनो, कायदोच बदली टाकी देनो, सातबारो मिळे नाही या पद्धती कायदो कही देनो आम्ही आहे. प्रमाणपत्र आहे त्या प्रमाणपत्र बी तुम्हाला या चतुर्सीमा एरी का हा बाकी हा चतुर्सीमाच नाही मिळे, बाकी हा गट नंबर नाही मिळे. आम्ही समजा ही मा जमीन आहे, ये जमीन मान प्रमाणपत्र मिला आहे आणि पंच्याऐंशी कंपार्टमेंट नंबर ता टाकलो समजला पंच्याऐंशी कंपार्टमेंट नंबर आखो एरिया येणो आया कोही कोही माई जमीन आहे पण फॉरेस्ट वाला कंपनी वाला की तो हा प्रमाणपत्र दिलंय का पंच्याऐंशी कंपार्टमेंट नंबर का हा बरोबर, पण हे जमीन तर आमची आहे, तुझी जमीन इथे नाही, या कंप कुठे असेल तर बघ जा रिता तो जमीन तो जमीन नाही आम्हाला सरकार आहे ही जमीन आम्हाला दिली आहे, आम्हाला आम्ही आम्ही ताबाम लेणार आहे. कारण की त्या प्रोपोज नाही त्या प्रमाणपत्र का तोही नेमकं कोणतं आहे काय नाही चतुर्सीमा मिळे नाही कंपार्टमेंट नंबर मिळे बट फेल जात हा आपण खुश करा पुरता ती प्रमाणपत्र दिलं आहे. येणारा ध्यान त्या अखे जमिनी आपावर पेसकुणार आहे. त्यामुळे आपे जो लढो है की जल जंगल जमीन या पूर्ण अधिकार आदिवासी आहे रांजुजे आणि मिळाजुजे यासाठी जी आपे चळवळ आहे ती चळवळ भक्कम आपण करांजुजे. येणारा ध्यान आपण सातबारा जी प्रोसेस आहे ती सुद्धा आपण पार हो, परंतु कधी एकजूट आहे. या बाक्याला पात्र कोई दिला आहे आम्ही वळवी सर ऐक्यान ओहने सपाटो लावणं चालू आहे. ओ ही नोकटे भाऊ येलो आहे दौडपाडा हळदानी हे बी चालू कर दिला आहे. ज्या दावा दाखल नाही कोला आता त्या लोकांना खाडे खोदा चालू कर दिला आहे, मोठमोठा खाडा येणारा ध्यान अपात्र ठेवला आहे त्या रानाम त्या खडा खोदणार आहे. त्याच्यानंतर प्रमाणपत्र हा नंबर लागणार आहे. साक्री तालुका में.